इकडे बघा, मी गव्हाच्या रानात आलेली, तर इथं ना गोल्या आलाय बघा माझ्या बरोबर आणि गोल्या ना गहू खातोय. ही गहू का खातोय ती काय कळ नाही मला. उशीर झालं तर चाललं इकडून तिकडून गहू खायचं काम. गोल्या, ए गोल्या, गहू का खातो तू? होय र, कोण आले या? इथं बघ, इथं बघ, कसा खातोय बघितलं का? एकटाच आलाय बरं का, मन्या नाही, जॅक्या नाही, कोण नाही, एकटाच आलाय माझ्या बरोबर. आव ही का आव गाडव लोळी आली तुला. लोळतो लोळतो, होय र, लोळतो. आव बघू तुझं दात, दात आहेत का? दात आहेत? ससा आहे तू? ससा आहे? सशावानी गहू कुरतंडून खातोय असा. ससा आहे का तू? ससा आहे? सशावानी पांढरा पांढरा आहे की माझा गोल्या, आहे का नाही गोल्या? हा, खा गहू, खा खा. अरे ससा खात्यात, सश्यांनी खायचा असतो, तू का खातो गहू? कोण आलं? कोण आहे? कोण आहे या? कसा बघतोय गोल्या, बघितलं का गोल्या? या आपला गहू इतका मोठा आलाय, तू असं खायचं म्हणल्यावर कसं काय र? इकडे बघ गोल्या, ए गुलगुल्या, ए गोल्या, हो का का तू गहू का खातो मला सांग की गोल्या. कसा बघतोय, काय दिसतंय काय तुला? काहीच नाही इकडच्या साईडला. होय र, काय बघतो? चल घरी यायचं का? का खायचं आहे गहू तुला? गहू खातो? नको खाऊ. हाव लोळकी थोडा, लोळकी असा असा लोळकी, लोळकी जरा, लोळकी लोळकी. एक गद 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 गद. लय भारी गोल्या आहे आमचा. मला कसा गहू खातो या, मगाच्यापासनं गहू खातोय. म्हणलं तुम्हाला दाखवावं ही गहू खातो या. आणि मांजरं कशामुळे गहू खातात तेवढं पण सांगा मला. अरे सश्याने खायचा असतो गहू गोल्या. चल मी चालली. गहू खातो या, किती उशीर झालं मागाच्यापासनं. या आपल्या रानातला गहू आहे बघा. इकडच्या साईडला आपलं घर आहे. आता संध्याकाळचे 6:30 वाजून गेलेत, थंडी लय वाजायला लागली. मी आलते असंच आपलं रानाकडे येडा करायला, तर गोल्या पण माझ्या मागं आला. म्हणलं इदूरच्या टायमाला लय भारी वाटतं असं इकडं फिरायला, मी रानातलं गहू ही हिरवगार बघायला. हो का आला, चल ही पण आला लगेच मागं, म्हणून ह्याला घेऊन आलती. चल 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 चल, वाघ आला, वाघ आला, यायचा वाघ. हा चल मी चालली. चला ताई शांदाजी आले वाटते. चला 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 मी चालली. गोल्या चल. आला का? आला का नाही? चल ये वाघा. गहू खाऊन झाला का? कशामुळे तू गहू खाल्ला मला सांग की एकदा. होय र गोल्या, ए चालला या. चल मी चालली. चल चल चल, पळ लवकर.
चल, कसा येतोय बघितलं का माझं? चल, खूप पळतोय, खूप पळतोय. का का मी काय पळते वय? तू पळत येतोय होय रे? तुला इतकं चालतंय ना? लागलास लळायला, लागला लळायला. तुला काय खेळवते मी? घरी जायचंय ना? होय रे, मला स्वयंपाक करायचा आहे घरी जाऊन. कशा कोलांट्या मारतोय या. काय गेलं तोंडात, काय गेलं? चल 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 चल, मी चालली. चल गोल्या, गोल्या चल, चल लवकर चल, पळ पळ पळ. थांबली की थांबतोय, तिथंच लोळतोय, निघाली की निघतोय. चल चल लवकर चल चल. हो की तो मोंट्या हाय, मोंटिया. गिदोच्या टायमाचं वातावरण बघितलं का? इकडच्या साईडला आबाळ असं लाली आली ना, आबाळ लय भारी दिसतं, इतकं भारी वाटतं ना. इकडं आपली मिरच्याची रोपं, कांदा. आव या, चल चल, कुठं राहिला? चल चल लवकर. म्हणते तुझं काय? कोण आहे का घरी? ताशा, इथं लसूण आहे. बरं, लसूण खात नाही, लसूण कांदा हे असलं नाही खात. गहू जाऊन खातोय, गहू आणि हरळी खातो बघा गोल्या, गहू आणि हरळी. ही लसूण आहे. आव कोण आहे ग? मने आला वय आता इकडून, मने आला बघा. आला वय तू, तू हाय वय घरी? हा, आवाज दिला म्हणून तू आला वय. ही बघा ना, हे ना आमचा मने आहे. मन्यान गोल्या ना इथं त्यांना गंध आहे कपाळाला. हे इथं बघ, इथं इथं, त्याच्यामुळे ओळखू येतात बघा दोघ जण. मन्या, तू नाही आला तिकडं गहू खाऊ लागायला मा गोल्याला? होय र, कसा बघतोय. लय आग ह्याला शेलकं लागतं खायला सगळं, चपाती खात नाही. म्हण्या, तू आला वय इकडं? तू कशाला आला? तुला बोलवलं होतं मी. घरी कोण आहे का म्हणजे ताय आले का विचारलं होतं र, तुला नव्हतं बोलवलं. हं? कुठे गोल्या, कुठं राहिला गोल्या? गोल्या चल चल ये. तू तिकडून गोल्या आलाय, तो गोल्या तिथं बसलाय. म्हण्या, तो गोल्या, गोल्या ये, चल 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 चल. चाफ्याची फुलं किती पडलेत खाली. ए मन्या, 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 तू नाही आला गहू खाऊ लागायला गोल्याला? तो गोल्या चाला घरी. गोल्या गेला ते घरी. इकडे बघ मनिया, मनिया. अयो वाघ, ए वाघावानी जबडा वाजतोय किती. हे रे, कोण आलं, कोण आलं, कोण आलं, कोण आलं? उडी मारतो का आता मोबाईलवर? होय रे, कुठं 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 कोण आले? कोण आहे तो? तू पण लोळतो वय? हा, कसा लोळतोय. चल मी चालली, चल मी चालली, चल चल. जॅक्या कुठे या जॅक्या? होय र, चल चल, लगेच निघा त्यात. चल म्हणलं की. मग जॅक्या इथं आहे. जॅक्या तू पण हाय वय? हो जॅक्या, बघितलं का? चल चल, ये ये, भांडणं करू नका, भांडणं करू नका. ए, गप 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 गप. काय झालं? काय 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 झालं? काय तुला कोण भांडत आहे का? कोण काय म्हणतंय का? हा, तूच बोलतोय त्याला याव याव करून. होय र, गोल्या कुठे गेला? ये इकडं ये म्हणे. हो गोल्या तिकडं बसला. या ये इकडं ये गोल्या, ये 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 ये, चल ये ये की ये इकडं. चला बास झाला तुमचा लाडा. आता म्हणलं आज सगळे आहे तर जागेवर म्हणून दाखवा ह्यांना. वेगळा इथं हे बसलाय गोल्या. आव इकडं मन्या, इकडं गोल्या आला, गोल्या आला, गोल्या आला. चल ये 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 की, ये की ये. चल जॅके ये इकडं चल. तू नाही आला गहू खावं लागायला तिकडं गोल्याला. काय रे, चला चहा करू आपण आता. मन्या काय झालं? काय झालं? हा चहा प्यायचा तुला? होय र गोल्या, निघाली की लगेचच निघते ती महाग. काय गटुड असतं तुझं महाग? होय र, ये म्हणे, ये बाहेर ये. चला चला चला, मी चालली चालली मी. चला चला चला. हे दोघं जण आली बरं का. हक हक कसं काय आली? तिघं पण आली, तिघं पण आली बाहेर. चला मी चालली. कोणाला यायचं माझ्या बरोबर? भांडणं करू नका. हे तिघं एका जागेवर आली की आता भांडणं करायला लागले ते. कोणाला यायचं? कोणाला यायचं माझ्या बरोबर? चला. कशी बसली ती. काय चाललंय? काय काय विचार काय चाललाय तुमचा म्हण्या? होय र, काय विचार चाललाय जॅक्या? काय काय? चल, तुझ्यामुळं सुरुवात केली ती व्हिडिओची. म्हणलं आज मांजरांना दाखवाव गोल्या म्हण्या जॅक्या काय चाललंय ह्यांचं ती. हाय का नाही? बाय बाय करा, बाय बाय, बाय बाय कर म्हण्या, बाय बाय म्हण की. ए म्हण्या, बाय बाय म्हण की. बाय. नाही काय म्हणत.